ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव.
रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. आज संत ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी प्रस्थान पंढरपूरकडे होत आहे. पहिला मुक्काम हा आजोळ घरी असणार आहे. या wari सोहळ्याला लहानांपासून थोरा मोठ्यांपासून सर्वजण सहभागी होतात. आता आपण इंद्रायणी काठावरती आहोत आणि हे माझ्या मागे काही तरुण आहेत, हे देखील या वारीमध्ये सहभागी झालेत. खास करून जे काही सध्या पुणे मुंबईमध्ये तरुणांवरती जे काही सध्या चर्चा चाललेली आहे, अनेक पब प्रकरण असेल, ड्रग्ज प्रकरण असेल, अंमली पदार्थ प्रकरण असेल, हे एकीकडे चालू आहे. तर मात्र पुण्यापासूनच जवळ असलेल्या alandi मध्ये हे तरुण या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तुम्ही का सहभागी झाला, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला समाधान वाटते, सुख समाधान या दिंडीमधून भेटते. जे समाधान पाहिजे ते मिळते, दुसरं कुठे भेटत नाही.
नाही.
हा.
एवढ्या लहान वयात तुम्हाला वारीची आवड लागली, संतांची गोडीची आवड लागली, का बरं?
कारण आम्ही warkari शिक्षण संस्थेत आमच्या आईवडिलांनी आम्हाला चांगले गुण मिळावं म्हणून टाकले, त्याच्यामुळे आम्हाला आवड लागली.
तर आज तुम्ही सगळे warkari आहात, छोटे warkari आहात, भविष्यात तुम्ही सगळं समाज सुधारण्याचं काम तुमच्यावर जबाबदारी आहे. एक माऊलींचा कोणता अभंग ऐकवाल आमच्या प्रेक्षकांना?
ज्ञानियांचा राजा.
ज्ञानियांचा राजा हे तरुण आज आपल्याला अभंग ऐकवणार आहेत. इंद्रायणी काठी आपण आता आहोत आणि याच ठिकाणी हे सगळे तरुण आपल्याला एक अभंग ऐकवणार आहेत.
ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. म्हणती ज्ञानदेव तू मायसे, म्हणती ज्ञानदेव तू मायसे, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण.
याच अलंकापुरीमध्ये यांनी ज्ञानियांचा राजा हा अभंग म्हणलेला आहे. खरं तर हे warkari शिक्षण, वारकरीमध्ये शिक्षण घेतात संप्रदायाचं, त्याचबरोबर ते शालेय शिक्षण देखील घेत आहेत आणि आपल्या मुलांना चांगलं वळण लागावं यासाठी पालकांनी घेतलेला हा पुढाकार आहे. बाळांनो, तुम्ही कितवीला आहात आणि काय करताय सध्या?
माझी 12वी झाली.
12वी कशामध्ये?
हा, 8 मध्ये झाली.
आर्ट्स, कॉमर्स? आर्ट्स मध्ये. आता तुमचं आर्ट्स मध्ये.
12वी झाली 8.
तर तुम्ही नववीला आहे, 11वी, तुम्ही
नववीला आहे. 11वी झाली. 11वी झाली.
12वी चालू आहे.
12वी चालू आहे. ते पाहिलं तर कोणी 10वी, 11वी, 12वी मध्ये हे सगळे तरुण आहेत, उद्याचं भविष्य आहे. मात्र आपली परंपरा, आपली जी काही वारीची परंपरा आहे ती कायम राहावी आणि ती पुढच्या पिढीकडे जावी, ती याच मार्गाने जात आहे. alandi हून प्रीतम पुरोहित.